नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग नव्याण्णवमध्ये आपण पाहणार आहे. तिला तिची आई डॉक्टरांकडे घेऊन गेली. बाबांनी एका वाक्यात उत्तर दिले. काय झालं योगीला? तो तिच्या काळजीपोटी अडखळत म्हणाला. ते पुढे काय बोलणार अगोदरच बरं ओके बाबा, मी तिला कॉल करतो म्हणत त्याने खिशातला मोबाईल काढला आणि योगिताच्या नंबरवर कॉल केला. हातातल्या पाण्याचा तांब्या तसाच टीपॉयवर ठेवला आणि घरातून बाहेर पडला. एक दोन रिंग वाजल्यानंतर कॉल उचलला. हॅलो योगी, कुठे आहेस तू? काय होते तुला? प्रवीणने एकदम बोलायला सुरुवात केली. योगिता नाही, मी आई बोलते, तिची आई पलीकडून म्हणाली. प्रवीण म्हणाला, आई काय झाले आहे योगीला? ती कुठे आहे? तुम्ही कुठे आहात? म्हणजे कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहात? मी येतो लगेच, तो अधीरतेने म्हणाला. तिच्या आईने त्याला हॉस्पिटलचं नाव सांगितले तसा तो पटकन खाली येऊन ड्रायव्हिंग सीटवर बसला. जवळच्याच छोट्या हॉस्पिटलमध्ये तिची आई तिला घेऊन आली होती. डॉक्टर तिला चेकअपसाठी आत घेऊन गेल्या होते. तिची आई बाहेर बसली होती. तेवढ्यात प्रवीण आत आला. आई कुठे आहे योगिता? काय झाले तिला? तो पटकन आत येत म्हणाला. ती ठीक आहे, डॉक्टर चेक करतायत, बसा येतील एवढ्यात, आई त्याला समजवण्याच्या सुरात म्हणाली. तो तिला पाहायला आधीच उतावळा झाला होता. त्यात आणि तिला आता मध्येच काय झाले या विचाराने त्याचा जीव तिला पाहण्यासाठी कासावीस झाला होता. पुढची दहा मिनिटे पण त्याला युगासारखे वाटत होती. आई किती वेळ झाला योगिता आत गेली त्याला? एवढा वेळ काय लागतो? ती अजून का येत नाही? नक्की काय झाले तिला? तो तिथल्या तिथे अस्वस्थ होऊन फेऱ्या मारत होता. येईल एवढ्यात, तुम्ही बसा, तिची आई पुन्हा त्याला समजावत म्हणाली. पण साहेबांना एका जागेवर बसून चैन थोडी पडणार होता. आधीच तिला पाहण्यासाठी त्याचं मन व्याकुळ झालं होतं, त्यात हे टेन्शन. आता तिला काय झाले असेल त्या विचाराने तो जास्तच अस्वस्थ झाला होता. तेवढ्यात योगिता डॉक्टर मॅडमसोबत बाहेर आली. तसं तिला समोरून येताना पाहून त्याचा जीव भांड्यात पडला. प्रवीणला अचानक समोर पाहून योगिता पण चकित झाली. तसं तिला डॉक्टर मॅडमचं बोलणं आठवलं आणि ती लाजून लाल झाली. डॉक्टर काय होतंय तिला? ती ठीक आहे ना? तो घाईत त्याच्या ज टेबलजवळ येत म्हणाला. हो हो सर्व सांगते, पण त्याआधी तुम्ही श्वास तरी घ्या, डॉक्टर हसत म्हणाल्या. योगिता काय होतंय तुला आणि तू अशी हसतेस काय? तो तिच्या चेहऱ्यावरची स्माईल पाहून कोड्यात पडला.
त्याची अधीरता पाहून योगिताची आई पण गालात हसत होती. डॉक्टर आता तरी सांगा काय झालंय तिला? तो एकदा योगिताकडे तर डॉक्टरांकडे पाहत विचारत होता. She is pregnant. त्या हसून म्हणाल्या. काय? तो क्षणभर स्तब्ध होऊन. काय योगिता खरं? तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. तशी ती लाजून नजर झुकवून होकारार्थी मान डोलावली. तसं तिला काही कळायच्या आत त्याने पटकन तिच्या गालावर पप्पी घेतली. तिने शॉक होऊन डोळे मोठे केले. ती सावरतेय ना सावरतेय तोवर याने तिला तसंच उचलून गोल गोल फिरवत. Yogi, I love you, love you so much. बाजूला तिची आई आहे हे पण तो आनंदाच्या भरात विसरून गेला होता. हे प्रेम असंच असतं ना? दोन प्रेमी जीवांना आजूबाजूचं कसलंच भान राहत नाही. असंच काही प्रवीणचं झालं होतं. तो सध्यातरी आपल्या आजूबाजूला इतर लोक आहे हे विसरून गेला होता. प्रवीण अरे काय करतोस तू? अरे त्या दोघी ती भानावर येत लाजून नजरेने त्याला खुणवत म्हणाली. तशी तिची आई आणि डॉक्टर मॅडम दोघीपण हसायला लागल्या. त्याने तिला हळूच खाली ठेवलं. लाजून केसातून हात फिरवत तो तिच्याकडे चोरून पाहत होता. त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. दोघांच्याही चेहऱ्यावर आनंद पसरला होता. खरं तर त्याला आता योगिताला कुठे ठेवू नि कुठे नाही, काय करू नको असं झालं होतं. पण त्या दोघी समोर होत्या त्यामुळे तो मनातल्या भावना आवर घालत होता. बरं तुमचं झालं असेल तर थोडं इकडे लक्ष द्या का? डॉक्टर मॅडम हसून म्हणाल्या. हां बोला म्हणत त्याने दोघे चेअरवर बसले. हे बघ योगिता, आतापर्यंतची गोष्ट वेगळी होती. आता तुझ्या उदरातला एक नवीन जीव वाढतोय. त्याच्यासाठी तुला आता वेळच्या वेळी सकस आहार घ्यावा लागेल. प्रेग्नन्सीमध्ये एवढं कमी वजन असून चालत नाही. वजन वाढायला हवं. मिस्टर सरदेशमुख, आता तुम्ही त्यांची काळजी घ्या आणि त्यांच्या आहाराकडे लक्ष द्या. पुढच्या टेस्टपर्यंत वजन वाढायला हवं. हे घे ही औषधं बाहेरून घ्या आणि वेळच्या वेळी घ्या. त्या चिठ्ठी योगिताच्या हातात देत म्हणाल्या. एवढा वेळ आनंदी असणाऱ्या प्रवीणच्या चेहऱ्यावर आता मात्र चिंता दिसत होती. सर एवढी काळजी करू नका. तुम्ही फक्त त्यांची काळजी घ्या. बाकी सर्व व्यवस्थित आहे. डॉक्टर मॅडम प्रवीणचा चिंताग्रस्त चेहरा पाहून हसून म्हणाल्या. तुम्ही आता जाऊ शकता आणि पुढच्या पंधरा दिवसांनी पुन्हा टेस्टसाठी या.
त्या योगिताकडे पाहत म्हणाल्या. आणि काळजी घे. त्यांनी पुन्हा एकदा योगिताला बजावलं. तिने होकारार्थी मान डोलावली. तिच्यासाठी पण हे सर्व नवीन होतं त्यामुळे ती अजूनच घाबरली होती. योगी बाळा, काळजी करू नकोस. सर्व नीट होईल. आई तिला समजावत म्हणाली. आई, आता मी स्वतः लक्ष घालून तिची काळजी घेणार. तो टेन्शन मध्ये सिरियस होऊन बोलत होता. योगिताची आई मात्र त्याच्या बोलण्यावर गालात हसत होती. थांब योगी, मी पटकन आईला कॉल करून ही गोड बातमी सांगतो. तिने होकारार्थी मान डोलावली. खरं तर आज तिचं मन आनंदाने एवढं भरून आलं होतं तिला बोलायलाही शब्द सापडत नव्हते. अचानक प्रवीणला समोर पाहून ती आधीच सरप्राईज झाली होती. ही त्यात एक गुड न्यूज तो सोबत असताना ऐकून तिचा आनंद द्विगुणित झाला होता. आज फक्त ती त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद टिपत होती. थोड्या वेळात तिघेपण घरी येऊन पोचले. योगिताच्या आईने तिच्या बाबांना ही गोड बातमी सांगितली तसा त्यांना पण हे ऐकून आनंद झाला. गेल्या महिन्याभरात प्रेमची आणि त्यांची भेट झाली नव्हती. त्यामुळे पाठीमागे जे काही झाले ते सर्व आतापर्यंत ते विसरून गेले होते. योगी, तुम्ही बसा, मी तुमच्या दोघांसाठी नाश्ता बनवते. नाश्त्याचं नाव काढल्याबरोबर योगिताचं तोंड वाकडं झालं. योगी, डॉक्टर मॅडमनी आत्ताच काय सांगितले ते विसरलीस का लगेच? आई तिला आठवण करून देत म्हणाली. आई, तुम्ही नाश्ता बनवा, ती आता माझ्या हातून बरोबर खाईल. तो तिच्याकडे पाहून डोळे मिचकावत म्हणाला. दोघेपण रूममध्ये आले. योगी, I love you. तो तिच्या कपाळावर दीर्घ चुंबन घेत म्हणाला. त्याच्या काळजी युक्त स्पर्शाने तिचं मन भरून आलं. योगी, आज मी खूप खुश आहे. म्हणजे खूप खूप खुश आहे. बोलता बोलता त्याने तिला पुन्हा उचलून घेतले. योगी, आपलं आपलं म्हणजे तुझं आणि माझं बाळ, स्वीट बेबी येणार. योगी यार, ही फीलिंग किती गोड आहे. शब्दात नाही सांगू शकत. योगी, आज मला आयुष्यातलं सर्वात मोठं सुख दिले आहेस. सगळ्या जगाला ओरडून सांगावंसं वाटतंय, मी बाबा होणार आहे. तो तसा तिला गोल गोल फिरवत बोलत होता. दोघांच्याही चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. शेवटी दोघांच्याही डोळ्यात आनंदाश्रू जमा झाले. तिने अलगद त्याच्या कपाळावर ओठ टेकवले. I love you Pravin, मी पण तितकीच खुश आहे.
योगी, खरं तर मी तुला अचानक येऊन सरप्राईज करणार होतो. तर तूच मला लाईफमधलं सगळ्यात स्वीट सरप्राईज दिलंस. तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. बरं आता मला खाली ठेव ना. ती त्याच्या केसातून हात फिरवत म्हणाली. बरं चल योगी, आता आपण आपल्या घरी जाऊया. सांग तुझी बॅग कुठे ठेवली आहेस, मी भरतो. बॅग भरा पण आधी हा नाश्ता तुमच्या बायकोला भरवा. आई आत येत म्हणाली. तशी योगिता लाजली. द्या इकडे म्हणत त्याने नाश्त्याची प्लेट त्यांच्या हातून घेतली. त्याने तिला समोर बसवून एक एक घास भरवायला सुरुवात केली. ती भरल्या नेत्रांनी त्याच्या डोळ्यात पाहत होती. प्रवीण, तू आज सोबत असताना ही गोड बातमी ऐकून मन भरून आलंय. प्रवीण, आज मी जगातली सर्वात नशीबवान स्त्री आहे. माझ्याकडे तुझ्यासारखा खूप प्रेम करणारा नवरा आहे. बोलता बोलता तिला भरून आलं. एक अश्रू ओघळून गालावर आला. योगी, हा शेवटचा बरं का. यापुढे मला तुझ्या डोळ्यात अश्रू येऊ द्यायचे नाहीत. माझा जीवात जीव आहे तोवर तुझ्या डोळ्यात अश्रू येऊ देणार नाही. तो तिच्या गालावरचा अश्रू बोटावर घेऊन त्याकडे पाहत म्हणाला. तिने स्माईल करत मान डोलवली. इकडे सुमित्रांना प्रवीणने आनंदाची बातमी सांगितल्यापासून त्यांच्या आनंदाला उधाण आलं होतं. त्या आधी देवापुढे दिवा लावायला गेल्या. परमेश्वरा, आता माझ्या बाळांच्या या आनंदावर कोणाचीही वाईट दृष्टी पडू देऊ नकोस. जगातली सर्व सुख त्यांच्या पदरात घाल. त्यांनी देवाला दिवा लावून सर्व देवासमोर हात जोडून प्रवीण योगिताच्या सुखासाठी प्रार्थना केली. त्यांचा फोन येऊन गेल्यापासून काय करू आणि काय नको असे त्यांच्या मनाला झालं होतं. त्यांनी आधी रखमाला सांगून प्रवीण योगिताची रूम स्वच्छ करून घेतली. सर्व काही व्यवस्थित लावून त्या खाली येत होत्याच की त्यांना समोरून माधुरी दिसली. ती कुठेतरी बाहेर गेली होती. ती आत्ताशी आली होती. तिचे आई बाबा आलेत हे पण तिला अजून ठाऊक नव्हतं. सुमित्रांना तिचा राग आला पण क्षणात विजयरावांचं बोलणं आठवलं. त्यांनी सर्व प्रॉपर्टी दान करून ते लोक आश्रमात राहत होते. आता येथे आले तर त्यांना राहायला घर पण नाही. श्रीधरराव दोन दिवसात त्यांना राहण्यासाठी घराचा बंदोबस्त करणार होते. तोवर मात्र ते तिघे इकडे राहणार होते. सुमित्रा सरळ योगिताची आई आणि बाबा गेस्टरूममध्ये होते तिकडे गेल्या. ते दोघे पुढे काय करायचं त्यावर चर्चा करत होते. माधुरी सारख्या नालायक मुलीचं तोंड पाहण्याची पण त्यांची इच्छा नव्हती. पण तिला सोबत नाही घेऊन गेलो तर ती इकडे सरदेशमुखांना त्रास देणार. आधीच तिच्यामुळे यांनी खूप त्रास सहन केला आहे. पण श्रीधरराव फक्त मैत्रीखातीर गप्प होते.
कारण जेव्हा शून्यातून हे विश्व उभं केलं तेव्हा विजयरावांनीच त्यांना साथ दिली होती. वेळोवेळी एकमेकांवर उपकार पण केले होते. दोघांनी खूप मेहनत घेऊन बिझनेस उभा केला होता. त्याची जाण श्रीधररावांना होती. म्हणूनच ते माधुरीला एवढ्या दिवस सहन करत होते. सुमित्रांना पाहून माधुरीची आई पटकन उठली. मिनलताई, तर खरं मी तुमच्याशी जरा बोलायला आले. थोड्या वेळातच प्रवीण योगिताला घेऊन येतोय. खरं तर खूप दिवसांनंतर त्यांच्या जीवनात सुखाचे क्षण आलेत. प्लीज तुम्ही आता तुमच्या मुलीला समजावून दोन दिवस शांत राहायला सांगा. सुमित्राताई, तुमचं बरोबर आहे. खरं तर तिच्याशी बोलायची आमची इच्छा नाही. पण आतापर्यंत तिच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना खूप त्रास सहन करावा लागला. आम्ही असताना ती काही करणार नाही आणि आता जर तिने काही केलं तर जशी तिला जन्माला घातली तशीच तिला. बोलता बोलता त्यांच्या डोळ्यात पाणी जमा झालं. वहिनी, तुम्ही काळजी करू नका. आम्ही पण पाहतोय कुठे राहायची व्यवस्था होतेय का? विजयराव म्हणाले. योगिता निघण्याची तयारी करत होती. योगी, जावईबापूंचा खूप जीव आहे तुझ्यावर. चांगल्या माणसाच्या वाईटावर अनेक लोक असतात तसे माधुरीसारख्या मुली पण असतातच. येथून पुढे काहीही झालं तरी त्यांची साथ सोडू नकोस. अगं ते समजूतदार आहेत म्हणून तुझे बाबा त्यादिवशी त्यांना विनाकारण किती बोलले तरीही त्यांनी मोठ्या मनाने समजून घेतलं. असं समजूतदार आणि प्रेमळ माणूस मिळायला पण भाग्य लागतंय. आयुष्यात चांगले वाईट प्रसंग येतच राहतील. एकमेकांना समजून घेऊनच सुखाने संसार करा आणि तब्येतीची काळजी घे. आई तिला समजावत म्हणाली. तिने होकारार्थी मान डोलावली. बरं आई, आता निघू का? तो. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा.